नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे शिवम, तुम्ही पाहतात shivam trader YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की at the money, in the money, out of the money म्हणजेच काय, यामध्ये काय फरक आहे. आणि आपण एखाद्या वेळेस असं पण ऐकलं असेल, आपला मित्र म्हणतो की ॲट the money call बघ, at the money call buy कर किंवा In the Money bye कर किंवा at out of the money buy कर. तर म्हणजेच out of the money, in the money, at the money काय आहे आणि कशा प्रकारे ओळखायचे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता वीस हजार दोनशे एकोणावीस रुपयाला मार्केट चालू आहे, म्हणजेच वीस हजार दोनशेच्या रेंजमध्ये मार्केट चालू आहे. आणि या साईडला जे आहे या पूर्ण स्ट्राईक प्राईस आहे. तर मित्रांनो, ही जी स्ट्राईक प्राईस आहे या साईडच्या या बॉक्समधल्या, तर ह्या झाल्या out of the money put साईडला आणि In The Money ह्या वरच्या साईडला झाल्या पुट साईडला. आणि ही जी लाईन दिसतात या या लाईनला जो चालू आहे प्रीमियम वीस हजार दोनशेचा, दोनशे सत्तावीस, वीस हजार दोनशे अठ्ठावीस हा झाला ॲट the मनीचा. आणि इकडे हा जा ह्या ज्या ह्या ज्या प्रीमियम आहे या सगळ्या कॉल साईडच्या आहेत. तर कॉल साईडला ह्या ॲट the money आहे आणि ह्याच्या लाईनमध्ये हा जो प्रीमियम चालू आहे हा चालू आहे वीस हजार दोनशे चोवीसचा जो प्रीमियम चालू आहे हा चालू आहे ॲट the मनीचा. आणि ह्या ज्या चालू आहे खाली सगळ्यात हे चालू आहे out of the money call साईडचे प्रीमियम. तर मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल की at the money, in the money, out of the money कशा प्रकारे ओळखायचं. तरी पण अजून भरपूर जणांना याच्यामध्ये समजत नसेल तर मला कमेंट करा. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेल की at the money, in the money, out of the money काय आहे, कशा प्रकारे काम करते. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मराठीमध्ये शेअर मार्केटविषयी संपूर्ण व्हिडिओज आणि संपूर्ण माहिती येणार आहे. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.